नमस्कार. सुविता मल्टीमीडियाच्या पुस्तक वाचन या चॅनलमध्ये मी अद्वैत ऐनापुरे आपलं स्वागत करतो. या चॅनलमध्ये आपण पुस्तकाबद्दल या नावाने एक नवीन उपक्रम चालू करतोय. मराठी आणि इंग्रजी भाषेतल्या वेगवेगळ्या विषयांवरच्या पुस्तकांबद्दल जाणून घ्यायचा प्रयत्न आपण या उपक्रमाद्वारे करणार आहोत. तर आज आपण पुस्तकाबद्दल या उपक्रमातल्या पहिल्या पुस्तकाबद्दल जाणून घेणार आहोत आणि हे पुस्तक आहे निवडक बाबूराव अर्नाळकर. सुप्रसिद्ध पुस्तक रचनाकार सतीश भावसार यांच्या संकल्पनेतून हे पुस्तक आकाराला आलं. या पुस्तकाचं संपादन सुद्धा त्यांनीच केलंय. निवडक बाबूराव अर्नाळकर हे पुस्तक खरं तर हे पुस्तक नाहीये, तर हा ग्रंथ आहे. हा ग्रंथ फेब्रुवारी 2017 मध्ये प्रसिद्ध झाला. याच्या संकल्पनेपासून ते तो प्रत्यक्षात उतरायला म्हणजे छापून प्रसिद्ध व्हायला साधारण 3.5-4 वर्षांचा कालावधी गेला. या पुस्तकात 8 एक्झिबिटद्वारे बाबूराव अर्नाळकर यांचं कथाविश्व तसंच आयुष्य सुद्धा उलगडून दाखवण्यात आलेलं आहे. पहिल्या एक्झिबिटमध्ये लता मंगेशकर यांच्या अभिप्रायाव्यतिरिक्त पुष्पा अर्नाळकर आणि नीता श्रॉफ म्हणजेच उषा अर्नाळकर या बाबूराव अर्नाळकरांच्या मुलींचेही अभिप्रायरूपी मनोगत आहेत. दुसऱ्या एक्झिबिटमध्ये महेश एलकुंचवारांची प्रस्तावना आहे. तिसऱ्या एक्झिबिटमध्ये सदर पुस्तकाचे संपादक सतीश भावसार यांनी इन्व्हेस्टिगेशन या सदराखाली एक लेख लिहिलाय. चौथ्या एक्झिबिटमध्ये 10 मान्यवरांचे लेख आहेत. पाचव्या एक्झिबिटमध्ये एकूण 11 कादंबऱ्या आहेत. सहाव्या एक्झिबिटमध्ये 5 कथा आहेत. सातव्या एक्झिबिटमध्ये वाचक अर्नाळकर असा पत्रव्यवहार आहे, तर आठव्या एक्झिबिटमध्ये 4 परिशिष्ट आहेत. ट्रिगर दाबण्यापूर्वी या सतीश भावसारांच्या सदर पुस्तकाच्या निर्मिती कथेपासून ते शेवटच्या एक्झिबिट नंतरच्या बाबूरावांचे पुत्रवत मित्र विभाकर कर्वे यांच्या माहितीपर्यंतचं प्रत्येक पान वाचनीय आहे आणि हेच या पुस्तकाच्या निर्मितीकरता झटणाऱ्यांचं श्रेयही आहे. ट्रिगर दाबण्यापूर्वी हा पुस्तकाच्या निर्मितीची कहाणी सांगणारा लेख बाबूरावांच्या कथा कादंबऱ्यांइतकाच चित्तथरारक वाटतो. लोकवाङ्मय गृह या प्रकाशन संस्थेच्या कार्यालयातल्या गप्पांमधून बाबूराव अर्नाळकरांवर पुस्तक करणार का असा भावसारांना विचारलेला प्रश्न, मग त्यांनी हो म्हणणं, पुढे झपाटल्यागत पुस्तकावर काम चालू करणं, त्यात बाबूरावांचे मानसपुत्र विभाकर कर्वे यांनी बाबूरावांची पुस्तकं, पुस्तकांच्या नावांची यादी, बाबूरावांच्या आठवणी याद्वारे केलेली मदत, पुस्तक हळूहळू आकार घेऊ लागलेलं असतानाच हे पुस्तक आपल्याला छापता येणार नाही असा लोकवाङ्मय गृहाचा नम्र निरोप. पुढे राजहंस प्रकाशनाचे दिलीप माजगावकर यांना या पुस्तकाबद्दल सविस्तर सांगितल्यानंतर त्यांनी आपण हे पुस्तक करूया असं म्हणून लेखकाला दिलेला आनंदाचा धक्का, मग पुस्तकाच्या रूपरेषेची आखणी, पुस्तक निर्णायक टप्प्यावर पोचत असताना बाबूरावांविषयीचा चालता बोलता ज्ञानकोश विभाकर कर्वे यांचं निधन, हे सगळं ट्रिगर दाबण्यापूर्वी हा लेख वाचताना आपण अनुभवतो. आणि ज्या वाक्यात संपादक भावसार आज हा ग्रंथ पूर्ण होतोय याचा मला मनापासून आनंद होतो आहे असं लिहितात, तिथे आपणही आनंदाने भरून पावतो. या पुस्तकाच्या मुखपृष्ठावर प्रस्तावना महेश एलकुंचवार असं लिहिलं आहे. यामागे साहित्यिक मूल्य किंवा तत्सम काही कारणं असतीलही, पण इतर लेख त्याहून अधिक माहितीपूर्ण आणि परिणामकारक वाटतात. इन्व्हेस्टिगेशन या सदराखाली तिसऱ्या एक्झिबिटमधला संपादक सतीश भावसारांचाच असे होते बाबूराव हा दीर्घ लेख आपल्याला अर्नाळकरांची बरीच व्यक्तिगत माहिती देतो. हा 17 पानी लेख वाचताना आपल्या लक्षात येतं की बाबूराव अर्नाळकर म्हणजे फक्त झुंजार, धनंजय, काळा पहाड, छोटू, फू मांचू, विजया एवढ्यापुरतेच नाहीयेत, तर हा माणूस त्या पलीकडे खूप काही आहे. चौथ्या एक्झिबिटमधलं विटनेस बॉक्स या सदरात विविध मान्यवरांचे लेख माहितीपूर्ण आहेत. मराठी साहित्यात रहस्यकथा या प्रकाराला फारसा मान मिळत नाही आणि त्यामुळेच अर्नाळकरांसारख्या अनेकांवर आपण कळत नकळत अन्याय करत आलेलो आहोत ही भावना यातल्या काही लेखांमुळे निर्माण होते. ह्या लेखांमधला निरंजन घाटे यांचा मराठी रहस्यकथांचा इतिहास हा लेख अभ्यासपूर्ण आणि प्रदीर्घ असून तेवढाच वाचनीय सुद्धा आहे. पाचवं एक्झिबिट मात्र मनोरंजनाचा खजिनाच आहे बरं का. अर्नाळकरांच्या 11 कादंबऱ्या आपल्याला याच्यात वाचायला मिळतात. प्रत्येक कादंबरीच्या पहिल्या पानावर तिचं मूळ कव्हर ब्लॅक अँड व्हाईट मध्ये छापल्यामुळं एकदम असं क्षणभर त्या जमान्यात गेल्यासारखं वाटतं. तसंच मूळ कादंबरीतल्या जाहिराती सुद्धा छापलेल्या आहेत. त्या काळी फिश सकट राईस प्लेट 4 आण्यात मिळत असे हे जाहिरातीत वाचून गंमत वाटते. सहाव्या एक्झिबिटमध्ये एकूण 5 कथा आहेत. अर्थात या कथा आकाराने लहान असल्यामुळे आपण त्याचा कधी फडशा पाडून टाकतो आपल्याला सुद्धा कळत नाही.
सातव्या एक्झिबिटमध्ये वाचकांचे प्रश्न तसेच चौकशा आणि त्याला बाबुराव अर्नाळकरांनी दिलेली उत्तरं सविस्तरपणे देण्यात आलेली आहेत. आजच्या भाषेत बोलायचं तर प्रश्नही भारी आणि त्यांची उत्तरही लई भारी. आठव्या एक्झिबिटमध्ये अर्नाळकरांच्या साहित्याची सूची आहे. यात 1378 पुस्तकांच्या नावासोबतच शक्य तिथे काळा पहाड कथा किंवा चारुहास कथा, धनंजय कथा अशी माहिती सुद्धा आपल्याला वाचायला मिळते. सर्वाधिक रहस्यकथा लिहिणारा लेखक म्हणून गिनीज बुकात बाबुराव अर्नाळकरांच्या नावाची नोंद आहे आणि अर्नाळकरांच्या ह्या विक्रमाचा मान ठेवूनच पुस्तकाची निर्मिती उच्च गुणवत्तेची करण्यात आलेली आहे. तब्बल 670हून अधिक पानं असलेलं हे पुस्तक हार्डबाउंड सदरात मोडतं. पांढरा शुभ्र कागद आणि रेखीव फॉन्ट वापरून केलेली तेवढीच स्पष्ट छपाई. राजहंस प्रकाशनाने निर्मिती मूल्यांमध्ये कुठेही काटकसर केली नसल्याचं हे पुस्तक हाताळताना जाणवतं. या पुस्तकाचं मुखपृष्ठ आतील एकंदरीत मजकुराला साजेस आहे. आतली चित्र आणि त्यांची मांडणी हा तर एक वेगळाच विषय होईल एवढी वेगळी आणि आकर्षक आहेत. एकंदरीत बाबुराव अर्नाळकर किंवा त्यांच्या रहस्यकथा तसंच झुंजार, धनंजय, काळा पहाड अशी नावं ऐकून हर्षभरित होणाऱ्या आज 50 किंवा त्यापुढच्या वयोगटात असणाऱ्या वाचकांना भूतकाळात यथेच्छ विहार करण्यासाठी हे पुस्तक उपयुक्त आहे. अर्थात नव्या पिढीतल्या वाचकांना सुद्धा मराठी साहित्यातली एकेकाळची कल्ट फिगर कशी होती हे जाणून घ्यायचं असेल तर निवडक बाबूराव अर्नाळकर हे पुस्तक वाचणं आवश्यक आहे. एक गोष्ट मात्र नक्की, कोणत्याही गटातला वाचक असो, हे पुस्तक प्रत्येकाला निखळ आनंद देणारं आहे. धन्यवाद.